आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवण्यास सक्षम आहोत, कारण जिथे गाव तिथे शाखा, जिथे घर तिथं शिवसैनिक ही आमची योजना पूर्वीपासून आहे साहेब. आणि आम्ही तळागाळात सर्वसामान्य माणसासाठी शिवसेना हे पक्ष काम करतो, आमचे नेते काम करतात, आमचे कार्यकर्ते काम करतात. त्यामुळे निवडणुका आल्या आणि निवडणुका गेल्या आम्हाला त्याचं काय फरक पडत नाही किंवा आम्हाला कुठल्या इतर पक्षासारखं भाडोत्री माणसं जमा करावं लागत नाहीत. आम्ही कुठेही गेलो तरी आमचे तिथं माणसं आहेत, आमचे तिथं कार्यकर्ते आहेत, आमचे तिथं शिवसैनिक आहेत.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत आणि यामध्ये सर्व पक्षीय राजकीय पक्षीय तयारीला लागलेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट देखील आता तयारीला लागलेला आहे. ग्रामीण भागात मोठं नेटवर्क आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते आहेत, तर नेते काय सांगाल, मोठी तयारी सुरू आहे, तर आपली शिवसेनेची काय तयारी आहे?
मी बाळासाहेब वाघमोडे, वक्ता, शिवसेना भवन, मुंबई. आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद या निवडणुका काही दिवसामध्ये आता जाहीर होणार आहेत. सगळ्या पक्षांच्या तयारी सुरू झालेली आहे, लगभग सुरू झालेली आहे. आजपर्यंतच्या लोकसभेची, विधानसभेच्या निवडणुका ही नेत्यांसाठी होत्या, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, कार्यकर्त्यासाठी आहे, ग्रामीण भागाच्या विकासासाठी आहे. ज्या पंचायत समितीमध्ये त्या तालुक्याचा विकास होतो, ज्या जिल्हा परिषदमध्ये त्या जिल्ह्याच्या कामाचा विकास होतो आणि सामान्य कुटुंबातली माणसं, सर्वसामान्य माणसं, तालुका लेवलची माणसं पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये काम करत असतात. आमच्याही पक्षानं या निवडणुकीची जोरात तयारी केलेली आहे. मिटिंगा घेतलेल्या आहेत, बी एल ओचे नेमणूक केलेले आहे आणि ते पूर्वीपासून आम्ही तयारीत आहोत. आमचे आमच्या विचाराशी जे एकमत आहेत, ज्यांच्याबरोबर आमची आमची जे काय महाविकास आघाडी आहे ते आम्ही त्यांच्याबरोबर काही दिवसामध्ये मिटिंगा होतील आणि वरिष्ठ पातळीवरून निर्णय होईल. निर्णय झाल्यानंतर, वरिष्ठांनी आदेश दिल्यानंतर आम्ही निवडणुकीच्या तयारीत आहे. आणि जर आमच्याबरोबर कुणाचे निर्णय नाही झाले तर आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवण्यास सक्षम आहोत, कारण जिथे गाव तिथे शाखा, जिथे घर तिथं शिवसैनिक ही आमची योजना पूर्वीपासून आहे साहेब. आणि आम्ही तळागाळात सर्वसामान्य माणसासाठी शिवसेना हे पक्ष काम करतो, आमचे नेते काम करतात, आमचे कार्यकर्ते काम करतात. त्यामुळे निवडणुका आल्या आणि निवडणुका गेल्या आम्हाला त्याचं काय फरक पडत नाही किंवा आम्हाला कुठल्या इतर पक्षासारखं भाडोत्री माणसं जमा करावं लागत नाहीत. आम्ही कुठेही गेलो तरी आमचे तिथं माणसं आहेत, आमचे तिथं कार्यकर्ते आहेत, आमचे तिथं शिवसैनिक आहेत.
पण नेते, या मोहोळ मतदारसंघात एक महत्त्वाची अशी भूमिका बघायला मिळाली.
त्याच्या
जी विधानसभा निवडणूक पार पडली त्या विधानसभा निवडणुकीला सर्वपक्षीय एकत्र आले आणि इथला आमदार बदलला, तर ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होऊ घातल्या तर त्यात असा काय बदल दिसेल?
असा बदल शक्यतो काही दिसणार नाही. निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला वेगळं चित्र होतं. निवडणुकीला विधानसभेच्या जनतेनं ठरवलेलं होतं की राजन पाटील व त्यांचे काही आमदार किंवा त्यांची सत्ता हे यावेळी उलथवून टाकायचे. हाच एक अजेंडा मोहोळ तालुक्यातील, मोहोळ विधानसभा मतदारसंघातील मतदारांच्या मनामध्ये होता. आणि त्याच्यानंतर मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती करून ते सर्वत्र सर्वजण स्वतःचे पक्ष भेद मतभेद विसरून सगळ्यांनी मिळून काम केलं आणि त्या एकजुटीला जनतेनं प्रतिसाद दिला आणि म्हणून हे एवढं मोठं काम होऊ शकलं. अन्यथा जनतेनं जर नाही ठरवलं तर हे काम शक्य नाही. त्याच्यामुळं आतासुद्धा आमचं एकमत होईल. एकमत न झाल्यास आम्ही आमच्या पक्षाच्या स्वबळाच्या, आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर निवडणूक लढवण्यास आम्ही तयार आहोत.
पण नेते, आता ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे या आणि आपण जर पाहिलं तर वोट चोरीचा मुद्दा आपल्या पक्षाकडून किंवा महाविकास आघाडीकडून उचलला जात जात आहे, तर या मोहोळ मतदारसंघात आपल्याला तसं काय दिसलं का?
शंका आहे की प्रत्येक ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, राज्याच्या ठिकाणी, देशाच्या ठिकाणी वोट चोरी हे काय उगीच कुठलंही काम होत नसतं. त्यांना एकेका माणसांचे पाच पाच ठिकाणी मतदार यादीत नावं दावलेली आहेत, त्यांना दाखवलेले आहेत, मुद्दे दाखवलेले आहेत, त्यांना त्या कागदपत्राच्या प्रती पण दिलेल्या आहेत. आणि एवढा वोट चोरीचं एवढं फॅड वाढलेलं आहे प्रत्येकजण ठिकाणी. आता गेल्या वेळचा एक मशीनचा जो प्रॉब्लेम होता तो आता संपला आहे. तो आता नवीन फंडा त्याने बाजारामध्ये आणला आहे भाजपने की वोट चोरीचा. एकाच व्यक्तीची दहा दहा ठिकाणी, वीस वीस ठिकाणी नावं, जे इथले रहिवासी नाहीत त्यांची नावं, असं वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून, कारण जनता तर आता भाजपला निवडून देत नाही साहेब, तर असे वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून हा भाजप पुन्हा सत्ता हस्तगत करण्याच्या तयारीत आहे. म्हणून शंभर टक्के ना एक हजार टक्के हा मोत म मतचोरीचा प्रकार आहेच.
पण नेते, आता माझे आमदार भाजपमध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी असं एक बोलताना सांगितलं की आता हा जो तालुका आहे या तालुक्यात कमळ फुलवणार, तर आपली कशी मग तयारी असेल?
आम्ही त्याने आता भाजपमध्ये गेलेत, त्यांनी ज्या पवार साहेबांनी त्यांना कारखाना एवढा हजार कोटीची इस्टेट म्हणजे एवढं मोठं त्यांना हे दिलं, युनिट दिलं, ते त्यांना सहकाराचं खाजगीमध्ये केलं. पुन्हा अजितदादांनी त्यांना बऱ्याच वेळा मदत केली. आता त्यांना सोडून गेलेत आता भाजपमध्ये. आता भाजपमध्ये किती दिवस त्यांचं चालतं आहे, किती दिवस हे त्यांचं कार्ड चालतं आहे त्यांनाच माहीत. परंतु त्यांनी म्हणतात तसं काय नाही. आणि जरी त्यांनी भाजप वाढवण्याचा प्रयत्न केला तर ते त्यांचं काम असेल. आम्ही आमच्या पक्षाच्या, आम्ही आमच्या कार्यकर्त्याच्या, आम्ही आमच्या तत्वाच्या जोरावरती आम्ही त्यांना कधीही या तालुक्यामध्ये नेता होऊ देणार नाही.
पण नेते, काल परवाच आपल्या पक्षाचे उपनेते शरद कोळी यांनी प्रणिती शिंदेवर घणाघाती टीका केली, तर ही जी टीका केलेली आहे किंवा हे ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यावर काय परिणाम होईल?
परिणाम हा होणार आहे, कारण प्रणिती शिंदे या खासदार आहेत.
आणि शरद कोळी हे उपनेते आहेत शिवसेना पक्षाचे. त्यांचा काही अंशी खरं आहे, खरंच आहे. कारण ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लागली होती आणि विधानसभा दक्षिण मतदारसंघामधून अमर पाटील हे उमेदवार होते, त्यावेळी आम्ही खासदार करताना तुम्हाला आम्ही जीव ओतून आमच्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी तुम्हाला खासदार होईपर्यंत आम्ही तुम्हाला मदत केली. मग त्या उमेदवाराच्या विरोधात त्यांनी प्रचार केला. खासदार प्रणितीताई शिंदे यांनी अमर पाटील या उमेदवाराच्या विरोधात त्यांनी दुसऱ्यांना मतं टाका असं त्यांनी सांगितलं, त्यांनी प्रचार केला. मग शरद कोळींचं काय चुकतंय असं मला वाटत नाही, कारण एवढ्या मोठ्या व्यक्तीनं जर असं एवढं तिलांजली जर आपल्या तत्वाला, आपल्या चौकटीला जर तिलांजली देत असतील तर ते त्यांची चूक आहे. मी असं सरळ सरळ म्हणतो की खासदारांनी ते केलेली चूक आहे.
नेते, आता शेवटचा प्रश्न, तर या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना ही स्वबळावर लढवणार आहे का?
होय, आम्ही जे आमच्याबरोबर येतील ते आमचे, जर कोणी नसेल तर आमचा नेहमीचा कार्यकर्ते आहेत, आमचं काम आहे, आमचे नेते आहेत, आमचे सर्व वरिष्ठ सर्व समाजकार्यामध्ये वाहून घेतलेलं असल्यामुळं आम्हाला कुठल्याही इतर पक्षाने जर कुणी आम्हाला आमच्या तत्वामध्ये जर आम्हाला तिलांजली देण्याचा प्रयत्न केला, आम्हाला जर कोणी कमी समजत असेल तर आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यां समित्यांची निवडणूक आम्ही तुम्हाला जिंकून दाखवू, एवढा मला आत्मविश्वास आहे.
हे होते आपल्यासोबत शिवसेना शिवसेनेचे प्रवक्ते बाळासाहेब वाघमोडे यांनी ज्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या स्वबळावर लढवण्याची देखील घोषणा केलेली आहे. विशेष न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.